या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. भुयारी मेट्रोच्या तिसऱ्या टप्प्याचं उद्घाटन आता रखडलेलं आहे. पंधरा ऑगस्टची डेडलाईन धुकणार आहे. गणेशोत्सवातील मुहूर्तासाठी आता धडपड सुरू झालेली आहे. भुयारी मेट्रो तीन अर्थात एक्वा लाईनच्या बहुप्रतीक्षित तिसऱ्या टप्प्याच्या उद्घाटनाबाबत त्यामुळे संभ्रम कायम आहे. वरळी ते कफ परेड पर्यंतचा हा टप्पा पंधरा ऑगस्टला खुला करण्याची डेडलाईन निश्चित केली होती. मात्र काळबादेवी परिसरातील दोन स्थानकांचं काम अद्याप सुरू असल्यानं स्वातंत्र्य दिनाचा मुहूर्त यामुळे हुकणार आहे. मेट्रो प्रशासन आता गणेशोत्सवातील मुहूर्तावर मेट्रोचा तिसरा टप्पा खुला करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि इथे जोरदार काम सुरू आहे. नाशिकमध्ये आदिवासी आंदोलक पुन्हा आक्रमक झालेले पाहायला मिळाले. आदिवासी आयुक्तालयाबाहेर त्यांनी हे आंदोलन पुकारले. नाशिकमध्ये आदिवासी आश्रमशाळेतील वर्ग तीन आणि चार वरील रोजंदारी शिक्षक पुन्हा एकदा आक्रमक झाले. गेल्या पस्तीस ते छत्तीस दिवसांपासून नाशिकच्या आदिवासी विकास आयुक्त कार्यालयाबाहेर या सगळ्या शिक्षक कर्मचाऱ्यांचं बेमुदत बिराड आंदोलन सुरू आहे. सरकारनं बाह्य स्रोताद्वारे जी भरती केली आहे ती तातडीनं रद्द करावी, तसंच इतर मागण्या ज्या आहेत त्या मागण्या मान्य कराव्यात, शिक्षकांना पुन्हा एकदा सेवेत सामावून घ्यावं यासाठी हे आंदोलन पुकारण्यात आलं आणि ते पुन्हा एकदा आक्रमक झालेले आहेत. यावेळेस सरकार विरोधात अंत्ययात्रा काढण्यात आली आणि खाजगीकरणाविरोधामध्ये अशा पद्धतीनं तिरडी तयार करण्यात आली होती आणि प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढून इथे निषेध नोंदवण्यात आलेला आहे. लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य करा असं आंदोलकांनी म्हटलंय. पंधरा ऑगस्ट पासून पुण्यामध्ये गर्दीच्या वेळी दर सहा मिनिटाला मेट्रो धावणार आहे. मेट्रोचे संचालक श्रावण हर्डीकर यांनी ही माहिती दिली आहे. पुणे मेट्रोच्या प्रवाशांच्या संख्येत वाढ होते. ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये प्रवाशांची जी दैनंदिन सरारी सरासरी संख्या आहे ही जवळपास दोन ते सव्वा दोन लाखाच्या वर आहे आणि गर्दीच्या वेळेमध्ये दर सात मिनिटाला एक ट्रेन अशी सेवा पुणे मेट्रोतर्फे पुरवली जाते. आता पंधरा ऑगस्ट पासून पुणे मेट्रो गर्दीच्या वेळेस दर सहा मिनिटाला सेवा पुरवण्यात येणार आहे अशी माहिती समोर येते. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाले का छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पावसामुळे लोणावळ्याजवळील जे निसर्ग आहे ते बहरलेलं पाहायला मिळते. निसर्ग सौंदर्याचा आनंद घेण्यासाठी त्यामुळे पर्यटक सुद्धा मोठ्या प्रमाणावर गर्दी करतायत. तसंच ही सलग सुट्टी आल्यामुळे, लॉंग विकेंड आल्यामुळे इथे पर्यटक लोणावळ्यामध्ये मनमुराद आनंद घेण्यासाठी दाखल झाले. सलग सुट्ट्या आणि पर्यटकांची गर्दी या सगळ्याचमुळे मोठ्या प्रमाणात इथे वाहतूक कोंडी सुद्धा होते.
या गर्दीला नियंत्रणात ठेवण्यासाठी ठिकठिकाणी साध्या वेशात पोलीस सुद्धा तैनात करण्यात आलेला आहे. पर्यटनाला कोणत्याही प्रकारचं गालबोट लागणार नाही याची काळजी घेण्याचं आवाहन सुद्धा पर्यटकांना करण्यात आलंय. मुंबईत कबूतरखान्याचा वाद सध्या सुरू आहे आणि दादर कबूतरखान्यासंबंधी सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेली विशेष रिट पिटिशन सर्वोच्च न्यायालयाद्वारे फेटाळण्यात आली. कबूतरखान्यांसंबंधी जो काही निर्णय व्हायचा असेल तो मुंबई उच्च न्यायालयामध्ये होईल असं सर्वोच्च न्यायालयाने नमूद केलंय. कबूतरखान्यामुळे परिसरातील नागरिकांच्या आरोग्याच्या गंभीर समस्या निर्माण होत आहेत, याबद्दलची अनेक उदाहरणं सुद्धा समोर आली आहेत. त्यामुळे मुंबई महापालिकेनं हे कबूतरखाने बंद करण्याचा निर्णय घेतलाय. यावेळेस राज ठाकरे यांनी प्रतिक्रिया देताना जैन मुनींनी हा विचार करणं गरजेचं आहे की हायकोर्टानं जर कोणत्याही गोष्टीवर बंदी घातली तर त्या प्रकारे ते करायला हवं असं राज ठाकरे यांनी सांगितले आणि आपली प्रतिक्रिया दिली आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.